दोन तीन आठवड्यापर्यंत असं चित्र होतं की भाजप किंवा महायुतीचा उमेदवार म्हणजे तो निवडूनच येणार. आता प्रचंड चित्र बदललेलं दिसतंय, लोक बोलायला लागले, वेगवेगळे घटक या सगळ्या पिक्चरमध्ये आले. शांतिगिरी महाराज याच्या पूर्वी लोकसभेसाठी इच्छुक होते आणि त्यांची अशी इच्छा होती की त्यांना अधिकृत कुठल्या तरी पक्षाने तिकीट द्यावं. ज्या दिवशी उमेदवारी अर्ज जाहीर भरला तेव्हा त्यांनी असं गृहीत धरलं होतं शांतिगिरी महाराजांनी की आता काय महायुतीच्या उमेदवाराचं किंवा शिंदे सेनेच्या उमेदवाराचं नाव निश्चित होत नाही आणि ते होणार नाही, त्याच्यामुळे आपणच आता महायुतीचे उमेदवार असू असं त्यांनी गृहीत धरलं. सलग तीन वेळा तुम्ही परस्पराच्या विरुद्ध प्रतिस्पर्धी आहे हेमंत गोडसे, त्याच्याकडून दोनदा तुम्हाला पराभव पत्करावा लागलेला आहे. अशा हेमंत गोडसेंसाठी या निवडणुकीमध्ये खुद्द भुजबळ किंवा त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे जे कट्टर कार्यकर्ते किंवा त्यांचे जे सगळ्यात ताकद आहे ती हेमंत गोडसेंसाठी काम करेल असं कोणाला तरी पटेल का हो मनाला? भुजबळांचा काहीही फायदा हेमंत गोडसेंना होणार नाही या निवडणुकीमध्ये, हे माझं स्पष्ट मत आहे.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, the पॉलिटिक्सच्या hyper local या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण नाशिक लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत. महायुतीमध्ये उमेदवारीवरून अगदी शेवटपर्यंत थोडा तिढा सुटला नव्हता अशी जागा म्हणजे नाशिक लोकसभा. नाशिक लोकसभेत महायुतीकडून chhagan bhujbal, शांतिगिरी महाराज आणि हेमंत गोडसे असे तिघे जण इच्छुक होते. या शर्यतीमध्ये उमेदवारीच्या शर्यत शर्यतीत शेवटी हेमंत गोडसे यांनी बाजी मारली. पण दोन वेळचे खासदार राहिलेले हेमंत गोडसे यांना ही लढत फार सोपी राहिलेली नाही असं सांगितलं जातंय. तसेच महायुतीकडून इच्छुक असलेल्या शांतिगिरी शांतिगिरी महाराज यांनीही आपली उमेदवारी अपक्ष दाखल केलेली आहे. या लढतीत सध्या कुणाचं पारडं जड आहे, नाशिकची लोकसभा निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर होईल यावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार सचिन अहिरराव सर. सर, स्वागत आहे आपलं. सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की नाशिकमध्ये महायुतीकडून अनेक उमे अनेक उमेदवार इच्छुक असल्याचं दिसत होतं, त्यामुळे महायुतीमध्ये हा तिढा होता. या लांबलेल्या तिढ्याचा महाविकास आघाडीला फायदा होईल का आणि महायुतीला तोटा होईल का?
नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार हेमंत गोडसे हेच आता महायुतीचे उमेदवार आहेत. याच्या पूर्वी ते दोनदा महायुतीचे नाशिकचे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. तरीही त्यांचं नाव घोषित करण्यासाठी महायुतीने प्रचंड मोठं कालहरण केलं आणि दुसऱ्या बाजूला महाआघाडीकडून शिवसेनेने, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी जवळपास एक महिनाभर आधी जाहीर केली होती. त्याच्यानंतर हेमंत गोडसेंची उमेदवारी जाहीर झाली. मुळात हे कालहरण का झालं याच्या मागे अनेक कंगोरे आहेतच.
त्याच्यामध्ये राजकारण आहे मोठं, महायुतीतलं भाजप, शिंदे गट आणि यांचं परस्पराची ओढाताण आहे. परत शिंदे गटामध्येच दोन इच्छुकांची उमेदवारीची ओढाताण आहे, असे बरेच कारण आहेत. पण तुमचा जो प्रश्न आहे की याचा मायलेज किंवा याचा फायदा महाआघाडीला मिळेल का, तर माझं असं मत आहे की निश्चितच मिळेल. किंबहुना महाआघाडीला जेवढा फायदा घेतला पाहिजे होता तेवढा महाआघाडी घेऊ शकली नाही, कारण जवळपास एक महिनाभर फक्त महाआघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे एवढेच फक्त नाशिक लोकसभेच्या मतदारसंघाच्या रिंगणामध्ये होते. पण तरी त्यांचं प्रचार किंवा त्यांचं जितकं त्यांनी आघाडी घेतली पाहिजे होती तशी दिसत नव्हती. अर्थातच एक महिना म्हणजे मोठा काळ होतो आणि एक महिन्यामध्ये त्यांनी जे काही थोडंफार पण काम केलं त्याचा त्यांना निश्चितपणे फायदा होईल. लोकांच्या मनामध्ये त्यांचं उमेदवार म्हणून नाव बिंबवलं गेलं, दुसरीकडे महायुतीचा उमेदवारच निश्चित नव्हता. आणि उमेदवारी नुसतं लांबणं आणि प्रचाराला पुरेशी संधी न मिळणं हे हेमंत गोडसेंसाठी इतकंच एकमेव कारण नाही आहे एवढं त्या तोट्याचं. या एक महिनाभराच्या काळामध्ये उमेदवारी जितकी जितकी लांबत गेली तितकी तितकी महायुतीचे जेवढे काही घटक आहेत, म्हणजे शिंदे गटातील अंतर्गत सगळे असतील लोक असतील किंवा शिंदे महायुतीमधला भाजपा असेल, शिंदे गटाची shivsena असेल किंवा मग अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या तिघांमध्ये इच्छुकांची संख्या होती. या तिघांमध्ये इच्छुकांना, या तिघाही पक्षातल्या इच्छुकांना असं होतं, असं वाटत होतं की हेमंत गोडसे खासदार आपल्याला संधी आहे आणि त्याच्यामुळे बरेच जण मानसिकरित्या किंवा भावनिकरित्या या शर्यतीमध्ये एक एकट्याने एक एकट्याने प्रत्येक पक्षाचे किमान दोन दोन लोक पुढे निघून गेलेले होते आणि त्यांनी गृहीत असं धरलं होतं की आपल्याला उमेदवारी मिळणार. आणि आतापर्यंत म्हणजे गेल्या एक दोन तीन आठवड्यापर्यंत असं चित्र होतं की भाजप किंवा महायुतीचा उमेदवार म्हणजे तो निवडूनच येणार. आता प्रचंड चित्र बदललेलं दिसतंय, लोक बोलायला लागले, वेगवेगळे घटक या सगळ्या पिक्चरमध्ये आले. तर तोपर्यंत त्यांना सुरुवातीच्या काळात प्रत्येक इच्छुकाला महायुतीचे असं वाटत होतं की आता आपल्याला उमेदवारी मिळाली म्हणजे आपण शंभर टक्के खासदार, आणि त्यांनी मनातल्या मनात मांडे खायला सुरुवात केली होती. आणि असं असताना एक महिनाभरानंतर पुन्हा हेमंत गोडसेंच्याच गळ्यात उमेदवारीची माळ पडली. त्याच्यामुळे ते जे नाराज घटक आहेत, अगदी छगन भुजबळांपासून, म्हणजे छगन भुजबळांनी तर एक दिवशी वैताग येऊन त्यांनी असं म्हटलं होतं की किमान वीस तारखेला मतदान आहे, किमान एकोणीस तारखेला तरी उमेदवारी जाहीर करावी महायुती, इतके ते वैतागलेले होते. आणि त्याच्यामुळे chhagan bhujbal असतील किंवा शिंदे गटातील अजय बोरसे शहर प्रमुख जे आहेत शिंदे गटाचे नाशिक शहर प्रमुख, ते अनेक वेळा मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले. किंबहुना एक वेळ अशी आली होती की अजय बोरसेच आता महायुतीचे उमेदवार होतील असं चित्र स्पष्ट व्हायला लागलं होतं. आता हे जे सगळे नाराज आहेत किंवा तिकीट नाकारले गेलेले जे लोक आहेत हे मनाने दूर गेलेले आहेत. म्हणजे हेमंत गोडसेंसाठी जितक्या त्यांनी अंग झाडून किंवा मानपाठ एक करून मेहनत केली पाहिजे प्रचारामध्ये, ती होणार नाही. ते नैसर्गिक आहे, ते ऑर्गॅनिक आहे. कारण त्यांनाही स्वतः असं वाटत होतं की आपण होऊ शकतो, आपण उद्याचे खासदार आहोत. आणि मग असा त्यांचा हिरमोड झाला. आता हिरमोड झालेला माणूस किती उत्साहाने काम करणार? त्याच्यामुळे माझं असं मत आहे की भले राजाभाऊ वाजेंनी म्हणावी तितकी आघाडी घेतली नाही प्रचारामध्ये, एक महिनाभर त्यांना जास्तीचा मिळून सुद्धा, आणि हेमंत गोडसेंनी उमेदवारी जाहीर झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून, हे बघा ते दोन टर्म खासदार आहेत, त्यांची यंत्रणा आहे आणि ते सुस्थापित आहेत राजकारणात, त्याच्यामुळे त्यांची यंत्रणा दुसऱ्या दिवसापासून जोरात कामाला लागली आणि त्यांनी तो बॅकलॉग भरून काढायचा बऱ्यापैकी प्रयत्न केला. तरी सुद्धा एक जो संदेश लोकांमध्ये जातो, किंबहुना महायुतीच्या घटकांमध्ये जे काय फाटाफूट झाली मनोमन, तर त्याचा फटका हेमंत गोडसेंना शंभर टक्के पडेल आणि राजाभाऊ वाजेंना ऑब्व्हियसली त्याचा फायदा होईल.
तर आणखी एक गोष्ट म्हणजे नाशिकमधले सहा मतदारसंघांपैकी महायुतीकडे पाच आणि महाविकाडे महाविकास आघाडीकडे तर एकच मतदारसंघ आहे. ही कागदावर दिसत असलेली महायुतीची महायुतीची ताकद प्रत्यक्षात उतरेल का?
नाशिक शहरातले जे तीन मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये भाजपचे आमदार आहेत, तर तीन देवयानी फरांदे, राहुल ढिकले आणि सीमा हिरे असे तीन भाजपचे आमदार आहेत शहरामध्ये. पण शहरामध्ये तीन भाजपचे आमदार आहेत म्हणजे पूर्ण शहर किंवा पूर्ण शहरातले, नाशिक शहरातले सर्व मतदार, सर्व एक गठ्ठा मत भाजपला मिळणार आहे का? तर तसं नाही. आगामी विधानसभा निवडणूक आहे, आगामी महानगरपालिका निवडणूक आहे, किंबहुना महानगरपालिका दोन अडीच वर्षापासून अनेक लोक महानगरपालिका निवडणुकीची तयारी करत आहेत आणि ते सगळे सक्रिय आहेत. त्याच्यामुळे शहरामध्ये सर्व पक्षांची तयारी आहे, शहरामध्ये सर्व पक्षांचा संपर्क आहे. म्हणजे अजित पवार गट असेल, अजित पवार गट फुटून गेल्यानंतर उरलेला राष्ट्रवादीचा गट असेल, shivsena शिंदे गट असेल किंवा उरलेला उद्धव ठाकरेंची shivsena असेल किंवा एक भाजप आहे भाजपचं, तर त्या प्रत्येक शहरामध्ये तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार, याचा अर्थ भाजपला ते सगळं एक गट्टा मतदान जाईल असं बिलकुल नाही. त्याच्यामुळे आणि सिन्नरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे हे आमदार आहेत. तर माणिकराव कोकाटे नेहमी हे अस्वस्थ किंवा नाराज असल्या असतात, नेहमी नाराज असतात, कोणावर तरी कशावरून तरी ते नाराज असतात. कालचीच गोष्ट आहे, मुख्यमंत्री शिंदेसोबत त्यांची चर्चा झाली आणि ते म्हटले की माझे काही प्रश्न आहेत किंवा माझे काही आक्षेप आहेत, तेही लोकसभेसाठी इच्छुक म्हणून त्यांनी स्वतःचे नाव पुढे केलेलंच होतं. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी उमेदवारी केलेली होती. त्याच्यामुळे सिन्नरचे हे आहेत आमदार कोकाटे, हे जरी hemant godse तांत्रिकदृष्ट्या hemant godse यांच्या सोबत असले तरी ते मनोमन थोडेसे नाराज आहेत. त्याच्यामुळे ते पूर्णपणे एकदम मनपूर्वक हेमंत गोडसेंच्या सोबत आहेत असं नाही. इगतपुरीमध्ये आहेत खोसकर, त्यांचंही ठीक आहे, म्हणजे हेमंत गोडसे बरोबर ते कितपत काम करतील, ते हिरामण खोसकर नेमके कुठल्या पक्षात आहेत आणि सध्या ते कोणाबरोबर आहेत हे अनेकदा गूढच असतं. त्याच्यामुळे त्यांची भूमिका काय असेल, ते काँग्रेस सोबत आहेत, काँग्रेसमध्ये असतात तेव्हा ते भाजप सोबत उठबस करतात, भाजपमध्ये सोबत असतात तेव्हा दुसऱ्या पक्षाबरोबर उठबस करतात. त्याच्यामुळे त्यांचं तसं काही गृहीतक आपल्याला मांडता येणार नाही. त्याच्यामुळे कागदावर जरी हे असं सगळं दिसत असलं की महायुतीकडे जास्ती मतदारसंघ आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा महाआघाडीकडे फार काही नाहीये लोकप्रतिनिधित्व, तर ते मला असं वाटतं की तितकं ते कागदावरचं गणित प्रत्यक्षात फायदेशीर महायुतीला ठरेल असं काही मला वाटत नाही. सिन्नर सिन्नरचं जर आपण म्हणतोय की राजाभाऊ वाजे हे महायुतीचे उमेदवार हे सिन्नरचे, त्याचे पूर्वी त्यांचे वडील आणि ते सगळे तिथून आमदारकी त्यांच्याकडे होती, त्यांच्याकडे लोकप्रतिनिधित्व सिन्नरचं होतं आणि राजाभाऊ वाजे सिन्नरचे स्थानिक आहेत. त्याच्यामुळे सिन्नर तालुक्यात जरी आमदार कोकाटे विद्यमान असले आणि ते त्यांच्यासोबत नसले किंबहुना वाजे आणि कोकाटे यांची पारंपरिक एकमेकासोबत राजकीय लढत नेहमी असते, ते राजकीय परस्पराचे प्रतिस्पर्धी आहेत. पण सिन्नरचे जे लोक आहेत किंवा सिन्नरचे जे मतदार आहेत तर त्यांना त्यांच्या तालुक्यातला, त्यांच्यात उठबस करणारा, त्यांच्या वैयक्तिक संपर्कातला माणूस हा खासदारकीचा त्यांचा उमेदवार आहे. हेमंत गोडसे सिन्नरचे नाही. त्याच्यामुळे आपण राजाभाऊ वाजेंना सिन्नरमधून पुरेपूर लोक समर्थन देतील, त्यांच्यासोबत राहतील असं माझं असं मला वाटतं. जरी आमदार कोकाटे राजाभाऊ वाजेंच्या विरोधात हेमंत गोडसेंसाठी नाममात्र किंवा तोंड देखला जरी प्रचार करत असले आणि ते त्यांच्यासोबत दिसत असले तरी सिन्नर मतदारसंघ हा बऱ्यापैकी राजाभाऊ वाजेंच्या पाठीशीच उभा राहणार आहे. त्याच्यामुळे शहरात जरी भाजपचे तीन आमदार दिसत असले तरी ते तितके प्रभावी ठरतील आणि ते एक गट्टा मत हेमंत गोडसेंच्या पारड्यात टाकतील असं काही मला वाटत
सर, आणखी एक प्रश्न होता. स्वामी शांतिगिरी महाराज यांनी देखील महायुतीकडून तिकीट मिळावं अशी इच्छा व्यक्त केली होती, पण गोडसे गोडसेंना तिकीट मिळालं. शांतिगिरी महाराज अपक्ष लढणारे असं आता तरी दिसतंय, त्याचा तोटा गोडसेंना होईल का? याला जोडून आणखी एक भुजबळांबद्दलचा प्रश्न आहे. त्यांचीही इच्छा होती. chhagan bhujbal छगन भुजबळांची आता काय भूमिका असेल? त्यांचे कार्यकर्ते सक्रिय दिसत आहेत का?
नाही. शांतिगिरी महाराज याच्या पूर्वी लोकसभेसाठी इच्छुक होते आणि त्यांची अशी इच्छा होती की त्यांना अधिकृत कुठल्या तरी पक्षाने तिकीट द्यावं, एकतर भाजपने द्यावं किंवा शिवसेनेने द्यावं किंवा कुठून तरी अधिकृत त्यांना तिकीट अपेक्षित होतं. आणि त्यांना असं वाटत होतं की गेल्याही वेळेस आपण माघार घेतली किंवा गेल्या वेळी आपण तडजोड केली आणि आपल्या मागे इतका मोठा भक्त परिवार आहे तर आपल्याला निश्चितपणे तिकीट मिळेल कुठल्या तरी अधिकृत पक्षाचं, ते त्यांना मिळालं नाही. आणि शेवटी त्यांनी ज्या दिवशी उमेदवारी अर्ज जाहीर भरला तेव्हा त्यांनी असं गृहीत धरलं होतं शांतिगिरी महाराजांनी की आता काय महायुतीच्या उमेदवाराचं किंवा शिंदे सेनेच्या उमेदवाराचं नाव निश्चित होत नाही आणि ते होणार नाही, त्याच्यामुळे आपणच आता महायुतीचे उमेदवार असू असं त्यांनी गृहीत धरलं आणि त्यांनी उमेदवारी अर्ज भरताना shivsena शिंदे गटाकडून तो अर्ज भरला. नंतर लगोलग हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर झाली, त्याच्यामुळे शांतिगिरी महाराज अधिकृत उमेदवार असण्याचं काही हेच राहिलं नाही. पण त्या क्षणापर्यंत शांतिगिरी महाराजांना असे ठाम कदाचित वाटत असेल, ज्या अर्थी त्यांनी फॉर्मवरती shivsena शिंदे गट असं स्वतःच्या पक्षाचं नाव लिहिलं, तोपर्यंत त्यांना असं ठाम अशी त्यांची समजूत असावी की आपल्याला शंभर टक्के तिकीट मिळणार. त्यांच्या भक्त परिवाराचीही तशीच अपेक्षा असणार. किंबहुना ते फॉर्म भरल्यानंतर, उमेदवारी अर्ज भरल्यानंतर तर जाहीरच व्हायला लागलं की आता हेच शिंदे गटाचे उमेदवार असतील असं. आणि असं असताना एकदम दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांना झटका मिळणं आणि शिंदे गटाने त्यांना नाकारणं, हा मला असं वाटतं की एक प्रकारे राजकीय अपमान समजला जाऊ शकतो. किंबहुना शांतिगिरी महाराजांना स्वतः किंवा त्यांच्या भक्त परिवाराला हा राजकीय अपमान वाटू शकतो, त्याच्यामुळे ते माघार त्यांनी घेतली नाही आणि ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये ठामपणे उभे राहिले. नुसते उभेच राहिले नाही, त्यांनी उमेदवारी अर्ज मागेच घेतला नाही एवढंच नाही तर त्यांचा प्रचारही सुरू आहे. त्यांचा भक्त परिवार याच्या मोठमोठ्या रॅलीज निघतात, त्यांच्या भक्त परिवाराचा व्यवस्थित प्रचार सुरू आहे. त्याच्यामुळे ते निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडले असं गृहीत धरू नये आपण, किंवा त्यांना काहीच मतदान मिळणार नाही असे गृहीत धरू नये. त्यांना त्यांचं आता अस्तित्व सिद्ध करायचं आहे असं एकंदरीत दिसतं. कारण शांतिगिरी महाराज निवडून येण्याची शक्यता फार काही नाही, त्यांनाही कदाचित ते मान्य असेल, पण त्यांना आता हे दाखवून द्यायचंय की ठीक आहे, तुम्ही मला उमेदवारी कोणी देत नाही ना, बघा ही माझ्या मागची एवढी ताकद, हे एवढे माझे हक्काचे मत, मी एवढे मतं घेऊ शकतो, म्हणजे पुढच्या वेळेस तुम्ही माझा विचार केला पाहिजे. याच्यासाठी ते पूर्णपणे त्यांचं जेवढं काही ताकद आहे ते लावून ते रिंगणात उतरलेले. आणि ज्या अर्थी त्यांनी शिंदे सेनेकडून गृहीत स्वतःला धरलं होतं, याचा अर्थ असा होता की महायुतीचं जे काय ठरलेलं मतदान आहे ते त्यांना मिळेल असं त्यांना अपेक्षित होतं, ते त्यांना मिळणार नाही आता. त्याच्यामुळे मग मला असं वाटतं की त्याचा फायदा जो आहे तो हेमंत गोडसेंची मतं वाटण्यामध्येच होणार. शांतिगिरी महाराजांना जे मतं किंवा शिंदे सेनेला जे मतं मिळणार होती ते मिळणार नाही, ते शांतिगिरी महाराजांना जातील. दुसरा यातला एक जो प्रश्न विचारला की chhagan bhujbal च्या विषयीचा होता. तर chhagan bhujbal गेल्या तीन लोकसभा निवडणुकांमध्ये सातत्याने नाशिकमध्ये लढत देत आहे. त्यातल्या पहिल्या वेळेस जेव्हा हेमंत गोडसे मनसेचे उमेदवार होते त्यावेळेस हेमंत गोडसेंच्या विरोधात chhagan bhujbal यांचे जे पुतणे आहेत समीर भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून होते आणि ते निवडून आले, थोड्याफार फरकाने का होईना पण निवडून आले. त्याच्यानंतरच्या निवडणुकीमध्ये भुजबळ हे हेमंत गोडसेंचे प्रतिस्पर्धी होते.
त्यांची खूप टफ फाईट झाली, भुजबळांना हेमंत गोडसेंनी पराभूत केलं. त्याच्यानंतरच्या निवडणुकीमध्ये, गेल्या निवडणुकीमध्ये पुन्हा हेमंत गोडसे आणि भुजबळ, यावेळेस समीर भुजबळ उमेदवार होते, त्यांनाही हेमंत गोडसेंनी पराभूत केलं. गेल्या पंधरा वर्षांपासून भुजबळ, त्यांचे कार्यकर्ते आणि एकंदरीत जो काय भुजबळांचं हे आहे सगळा त्यांच्या आजूबाजूचा ज्यांचा जनसंपर्क आहे, हे गेल्या पंधरा वर्षापासून सातत्याने हेमंत गोडसेंशी लोकसभेमध्ये लढतायत आणि सलग तीन वेळा तुम्ही परस्पराच्या विरुद्ध प्रतिस्पर्धी आहे हेमंत गोडसे, त्याच्याकडून दोनदा तुम्हाला पराभव पत्करावा लागलेला आहे. अशा हेमंत गोडसेंसाठी या निवडणुकीमध्ये खुद्द भुजबळ किंवा त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे जे कट्टर कार्यकर्ते किंवा त्यांचे जे सगळ्या ताकद आहे ती हेमंत गोडसेंसाठी काम करेल असं कोणाला तरी पटेल का हो मनाला? आणखी त्यांचं नाव पुढे आलं भुजबळांचं आणि मग असं एक गृहीत धरलं गेलं की आता भुजबळच भाजपकडून असतील किंवा महायुतीकडून असतील, म्हणजे एक काळ तर असाही होता उमेदवारीचा सगळा घोळ सुरू असताना की भुजबळ हेच आता लोकसभेचे उमेदवार असतील नाशिकचे, ते कमळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवतील, भाजपमधून ते निवडणूक लढवतील. जेव्हा असं आलं की दिल्लीतल्या नेत्यांनी भुजबळांचं नाव सुचवलं, अमित शहा वगैरे या लोकांनी भुजबळांचं नाव सुचवलं आणि खुद्द फडणवीसांनीच भुजबळांना ते सांगितलं की तुमचं नाव दिल्लीवरून आलेलं आहे, असं म्हटल्यावर ते बाकीचे जे इच्छुक उमेदवार होते ते गर्भगळीतच झाले. अरे बापरे, आता सगळं संपलं, आता फक्त भुजबळच आहे तिथे. असं सगळं चित्र असताना भुजबळांना ते तिकीट मिळालं नाही, हेमंत गोडसेंना तिकीट मिळालं. म्हणजे अप्रत्यक्षरित्या हा चौथ्यांदा भुजबळांना पराभव हेमंत गोडसेंकडून चालू निवडणुकीतच पत्करावा लागला ना. उमेदवारीच्या लढाईमध्ये हेमंत गोडसेंनी भुजबळांना पराभूत केलं. असं असताना भुजबळ त्यांची ताकद हेमंत गोडसेंच्या मागे उभी करतील का, किंवा ती ताकद उभी राहील का? तोंड देखलेपणाने किंवा भुजबळांवरती नैतिक दबाव आहे, त्यांची नैतिक भूमिका अशी असली पाहिजे, ते एका महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत म्हटल्यावरती त्यांना हेमंत गोडसेंच्या सोबत जाणं भाग आहे, किंवा ते असं दाखवतील किंवा ते कदाचित मनापासून ते स्वतः वैयक्तिकही जातील हेमंत गोडसेंच्या बाजूने, पण त्यांचे कार्यकर्ते जायला पाहिजेत ना. त्यांचे कार्यकर्ते अजिबात जाणार नाहीत. भुजबळांचा काहीही फायदा हेमंत गोडसेंना होणार नाही या निवडणुकीमध्ये, हे माझं स्पष्ट मत आहे. आता हे सगळे संकेत जर आपण बघितले किंवा या सगळ्याची जर गोळाबेरीज आपण केली, भुजबळांचं आता आत्ताचं एकंदरीत वागणं, हे आतापर्यंतचा इतिहास, तर माझं असं ठाम मत आहे की या निवडणुकीमध्ये छगन भुजबळांची स्वतःची वैयक्तिक इच्छा असो अथवा नसो, त्यांच्या कुठल्याही कार्यकर्त्याचं, त्यांच्या कुठल्याही याचं हे मिळणार नाही मत, त्यांच्या त्यांना मानणाऱ्या लोकांचा फायदा हेमंत गोडसेंना होईल असं मला अजिबात वाटत नाही.
सर, नाशिकमध्ये वंचितचे करण गायकर देखील उभे आहेत. मागच्या लोकसभा निवडणुकीत वंचितने जवळपास एक लाखांच्या वर मतं घेतली होती. वंचितचा उमेदवार त्याच्याकडे स्वतंत्र निवडून येण्याची ताकद आहे का, की तो महाविकास आघाडीचं गणित बिघडवेल?
वंचित आघाडीचे करण गायकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या निवडणुकीत वंचित आघाडीने एक लाख मतं घेतली होती, हेही खरं आहे. पण आत्ताच्या निवडणुकीमध्ये करण गायकर हे महाआघाडीला फटका देऊ शकतील असं मला अजिबात वाटत नाही. त्याचं कारण असं आहे, करण गायकर हे मराठा आहेत स्वतः. वंचित आघाडीला मानणारा बराचसा वर्ग हा आंबेडकरी अनुयायांचा आहे किंवा रिपब्लिकन मतदार जे आहेत ते वंचित आघाडीला मानणारे आहेत. त्यातही रिपब्लिकन आठवले गट जे आहे ते भाजपसोबत आहे. नाशिकमध्ये जी काही थोडीफार याची ताकद आहे रिपब्लिकनांची ती आठवले गटाचीच आहे आणि त्यांचेच काही लोक इथे नाशिकमध्ये आहेत जे काय बऱ्यापैकी राजकारणामध्ये ज्यांचं थोडंफार होल्ड आहे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये, तर ते लोक सगळे ते याच्या बरोबर आहेत ना, भाजप बरोबर आहेत. ते ते रामदास आठवलेंचा गट जे काय अस्तित्व आहे नाशिकमध्ये रिपब्लिकनांचं ते रामदास आठवले गटाचं आहे आणि तो गट ते सोडून आणि करण गायकरांच्या मागे जाईल असं अजिबात नाही. त्याच्यामुळे वंचित गायक वंचितचे जे गायकर आहेत त्यांना इतका फटका जितका मागच्या वेळेस मतं घेतली होती वंचित आघाडीने तितकी त्यांना मिळतील का नाही ही शंका आहे. आणि त्यांचा मला असं वाटतं की फार काही परिणाम महाआघाडीच्या मतांवरती होईल असं वाटत.
नाशिकची निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर होईल आणि स्थानिक मुद्दे कोणते असतील?
गोडसेंची उमेदवारी खूप उशिरा जाहीर झाल्यामुळे तसा प्रचार किंवा तसं जे आहे लढत जी आहे निवडणुकीची ती फारशी तिने अजूनही जोम पकडलेला नाही आणि खूप दिवस ते उमेदवारीच्याच घोळामध्ये सगळ्यांचं लक्ष लागून होतं. तरी पण नाशिकचे जे काही प्रश्न आहेत, म्हणजे हेमंत गोडसे म्हणतात की दहा वर्षाच्या काळामध्ये हे केलं ते केलं ते केलं असं बरंच काय काय म्हणतात. त्यांनी कामं केली असतील थोडेफार, दहा वर्षामध्ये एखादा खासदार जितके काम करतो तेवढे कामं त्यांनी निश्चितपणे केले असतील. पण तरी सुद्धा सिंहस्थ कुंभमेळा हे नाशिकचं फार मोठं एक वैशिष्ट्य आहे आणि दर बारा वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा होतो, त्याच्या निमित्ताने लाखो करोडो रुपयांचा निधी नाशिकमध्ये येतो आणि त्याच्यातून जे शाश्वत कामं झाले पाहिजेत त्याच्यासाठी जे नियोजन झालं पाहिजे, तीन चार वर्ष आधी जे नियोजन झालं पाहिजे ते नियोजन नाशिकमध्ये होताना दिसत नाही. नाशिकमध्ये या कुंभमेळ्याच्या आधी एक रिंग रोड होणं अत्यंत आवश्यक आहे. त्या रिंग रोड अजून कागदावरच आहे, त्याचं काही हालचाल झालेली दिसत नाही. नाशिक पुणे रेल्वेच्या अनेक वर्षापासून भिजत घोंगडं पडलेलं आहे, त्या रेल्वेचा प्रश्न मार्गी लागत नाही. रस्त्यांचीही कामं आहेत इतर, म्हणजे एक मुंबई आग्रा हायवे सोडला किंवा नाशिक पुणे आता जेमतेम मार्ग झाला तर त्याचंही फारसं काही होत नाही. नाशिकमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये लोकसंख्या वाढते, शहरीकरण वाढते आणि त्याच्यासाठीच्या ज्या मूलभूत गरजा आवश्यक आहेत त्याच्यासाठी पाण्याची सोय असेल किंवा पाण्याचं जे नियोजन असेल, आता धरणं धरणं आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, पण त्या पाण्याचं जितकं ज्या पद्धतीने नियोजन झालं पाहिजे त्या पद्धतीने नियोजन होताना दिसत नाही. असे अनेक स्थानिक मुद्दे आहेत. स्थानिक अगदी म्हणजे रस्त्यांपासून पाण्यापर्यंत असे अनेक आणि आणि मोठमोठे प्रकल्प, मोठे प्रकल्प नाशिकला आले नाही, घोषणा झाले, अनेक वर्ष त्याचे काम चालू आहे, आज सुरू होणार, उद्या सुरू होणार असं म्हटलं जातं, पण ते होत नाहीये. मुंबई दिल्ली कॉरिडॉरमध्ये नाशिकचा समावेशच नाही, कारण असं दाखवलं की नाशिकमध्ये पाणी नाही आणि मग नाशिकमध्ये पाणी नाही पण मग औरंगाबादच्या शेंद्रा एम I D सीचा त्याच्यामध्ये समावेश झाला. जे औरंगाबाद नाशिकच्या पाण्यावर अवलंबून आहे त्या क्षेत्राचा मुंबई दिल्ली कॉरिडॉरमध्ये समावेश होतो आणि नाशिकचा समावेश होत नाही, कारण असं सांगितलं जातं की नाशिकला पाणी नाही. हे नियोजनाचा जो हा सगळा अभाव आहे किंवा हे जे नियोजनाचं अपयश आहे, हे मुद्दे निवडणुकीमध्ये निश्चितच आहेत. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा निष्ठेचा जो आहे, हा मुद्दा निश्चितपणे निवडणुकीमध्ये आहे. गद्दार विरुद्ध एकनिष्ठ असं जे आहे लोकांच्या मनामध्ये आहे. सर्वसामान्य जो पक्षीय राजकारणाशी फारसा संपर्क नसलेला जो माणूस आहे त्याच्या मनामध्ये हा मुद्दा आहे, त्याला तो खटकलेला आहे.
सर, खूप खूप धन्यवाद. नाशिक लोकसभेमधले अनेक महत्वाचे मुद्दे तुम्ही उलगडून सांगितले. तो महायुतीचा तिढा नेमका कसा निर्माण झाला आणि त्यानंतर आता सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे हे समजायला खूप मदत होईल या व्हिडिओची. प्रेक्षकांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि the politics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.